जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करू आणि आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात आणि हळुवारपणे डोळे मिटूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात पृथ्वी तत्वाकडे करायचा आहे. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील सर्व दोष, सर्व बाधा, आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मळ होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकूयात, आकाश तत्वाकडे करूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमची उजवी बाजू संतुलनात आणा. आमच्या पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मळ होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या मध्य मूलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज सात वेळा रोटेट करूया.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर ठेवूया डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवूया डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला लावून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी कोणाचाही दोषी नाही. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कोणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्त्रारावर, आपल्या टाळू भागावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरवूया. स्टार्ट करूया. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री सहस्त्रार स्वामिनी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला गहनता प्रदान करा, आम्हाला निर्विचारिता द्या, आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृत
इंग्लिश भाषेचा असा दोष आहे की त्यांच्या विरुद्ध काही सांगायचं असलं तर ते तुम्हालाही कळेल, पण मराठी भाषेचा हा फायदा आहे की मराठी भाषेत तुमच्या विरुद्ध काही बोलायचं असलं तर त्यांना कळायचं नाही. हा तुम्हाला फायदा आहे. म्हणजे ते गुप्त राहतं सगळं. तुम्ही जे धंदे करता ते सगळे गुप्त असतात. हा तुम्हाला मराठी भाषेचा फार मोठा फायदा आहे. आणि त्यामुळे <clears throat> माताजींना सुद्धा कळत नाही असं जे लोकांना वाटतं, तर मला मराठी भाषा कळते आणि हिंदी कळते आणि त्याहून भूतांची भाषा फार चांगली कळते. तेव्हा आज जे महाकालीचं मी सांगितलं तिकडे लक्ष दिलं पाहिजे की महाकालीकडे लक्ष असायला पाहिजे आणि आपल्यामध्ये जे दोष आहेत ते काढायच्या मागे लागलं पाहिजे. आता प्रथम आपल्याला जे प्रकार होतात ते मी आधी सांगितलंच की माझ्या मुलाला बघा, काय झालं तुमच्या मुलाला, काही नाही, फक्त लहानपणापासून बिछाण्यातच असतो, हातपाय त्याचे मोडलेले आहेत, डोकं फिरलेलं आहे, काही खात नाही पित नाही, कंबर त्याची वाकत नाही, फक्त तेवढं एकदा माताजी तुम्ही पाय तिथे लावले तर बरं, फक्त एवढं झालं. आता हे कशामुळे झालेलं आहे सांगायला नको, ही तुमची पूर्वकर्म बोलतायत, ती मी कुठवर जिंकणार आणि किती खाणार आहे. असा जीव आहे, त्याला वाचवून तरी काय करायचं, त्याला क्षमा करते आणि त्याला परत जन्म घेऊ द्या, समजलं पाहिजे. त्याच्यावरही कृपा करा आणि स्वतःवरही करा आणि माझ्यावर विशेष करा. मग तुमचे पाय माताजी एकदा घरी लागू द्या, कारण तुम्हाला समजतं नाही सगळं की माताजी अमुक आहेत, हे पक्क तुम्हाला सांगावं लागत. They all know that I am this. They all know. But also this is very dangerous. Know that I am this means if mother just comes to my house, then the whole thing will change. तर पाच मिनिटं तरी, बरं दोनच मिनिटं, बरं एकच मिनिट, आणि त्या घरात गेलं तर सात मजले चढून जावं लागणार, लिफ्टच आउट आहे. असं का? आता रगडा मला तिथवर, मग रगडायचं. आता ते सगळं झालं, आम्ही केलं पुष्कळ, रगडलं आपल्याला तुमच्यासाठी, जे म्हटलं ते केलं, ह्याला बगरे त्याला बगर, मावशीला बगरे, अमक्याला माम्याला बगरे, सगळ्यांना बघून टाकलं. आता मी कोणाला बघणार नाही, तुमची असेल मावशी तर तुम्ही बघा, माझी ती मावशी नाही.
कळलं का? स्पष्ट मी सांगते. आता मला कुणी सांगायचं नाही की माझ्या ह्याचं हे बघ, माझ्या ह्याचं ते बघ. ते कृपा करा आता माझ्यावर, फार झालं. दुसरं मग आपले घरचे जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते माझ्यासमोर आणू नका फार. तरी मला अगदी कंटाळा येऊन गेला. सहजयोगावरती लक्ष यायला पाहिजे. सहजयोग आम्ही कसा वाढवणार, सहजयोगासाठी काय करायला पाहिजे, ते सेंटर कसं वाढवलं पाहिजे, आमच्यात काय चुकतं, का लोक आमच्याकडे येत नाही, आमच्यामध्ये कोणची वाईट गोष्ट आहे, हे स्वतः बसून ठरवायचं. बाता मारायच्या नाही, बसून विचार केला पाहिजे आमच्यात काय खराबी आहे, आम्ही काय सहजयोगात काय खराब करतो, आमच्यात का जमत नाही. पूजेला कमीत कमी पंधरा भूतं नाही जमा केली तर तुम्ही पट्टीचे मुंबईकर नाही. पण जर पुण्याला गेलं तर कमीत कमी एकवीस तरी असायला पाहिजे, कारण पुणे मग पुण्याला तर महाभूत असलीच पाहिजे. ती आणून जरी पूजेला बसवली नाही आणि माताजींना त्रास दिला नाही तर पुणेकर कसले, पेशवाई ना ती, मग माताजींनी सहन केलंच पाहिजे. मग आणून बसवायचे. अहो पूजेला निदान बघा तरी कोण येतं कोण नाही येत, वाटेल ते आणून पूजेला बसवायचे. हे अगदी विशेष आहे. माताजी पूजेला येऊ का, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे ना माताजी असं आहे, आम्ही येऊन बसतो ना पूजेला, पण अधिकार आहे का त्यांना पूजेला बसण्याचा, हे तुम्ही पाहायला पाहिजे. कारण इकडे उलट आहे, तिकडे मला सांगावं लागतं की मी अमुक आहे, मी आदिशक्ती आहे असं सांगावं लागतं. तुम्हाला सांगावं लागत नाही, माहिती आहे तुम्हाला. मग जेवढा फायदा घेता येईल तेवढा घेतला पाहिजे. जितकी भूत आहेत तेवढी आणा. गंगेत सगळी घाण घातली तरी गंगाही धुवून काढणार, पण घाणच घातली पाहिजे का? कधीतरी असाही विचार ठेवायचा की आम्ही माताजींच्या ह्याच्यात नेहमी अशा लोकांना घेऊन जातो, काही शुद्ध लोक भेटले तर बरं. आणि ह्या भूतांच्यानी काय कामं होणार आहेत मला त्रास देण्यापलीकडे. तेव्हा ही भूतं तुम्ही सांभाळून फक्त जी शुद्ध माणसे त्यांना पूजेला आणले पाहिजे. आतापर्यंत मी सगळं सहन करून घेतलं, पण आता ह्याच्या पुढे मी करणार नाही. जर तुम्ही भूतं घेऊन आले तर तुमच्या घरी दहा भूतं बसवी, मी स्पष्ट सांगतो, एक नाही दहा. मला बसवणं काही कठीण नाहीये त्यांना, आणि तिथे परमनंटली बसवून ठेवी. मी हसून सांगते पण खरंच सांगते, मला फार त्रास होतो ह्या गोष्टी. हे महाकालीचं स्वरूप जे आहे ते अत्यंत प्रेमळ आहे आणि तुम्हाला रक्षक आहे. इतकंच नाही पण तुमची सगळी काही जी इच्छा आहे ती पूर्ण करायला समर्थ आहे. पण अशा फालतूच्या इच्छा तुम्ही जर घेऊन आलात जिथे की आम्हाला कर्दन करायचं आणि संहार करायचा आहे, तर आम्ही काय करायचं? तुम्ही मुलं म्हणून आम्ही कितपर्यंत सहन करायचं? त्या मूर्खपणाच्या गोष्टी आहेत.
दुसरं म्हणजे हे तर झालं भूतांच्या बाबतीत की भयंकर अटॅचमेंट. अगदी आमचे प्रधान म्हणतात ना की फ्रॅटर्निटी असते. दुसऱ्या भूत, एकाला भूत असलं की तो बरोबर दुसऱ्या भूताला चिकटतो. अगदी बरोबर ओळखायचं म्हणजे काय की ह्याच्यात भूत आहेत का, असं का, दहा भूत एकत्र मिळाली म्हणजे समजायची दहाची दहा भूत एकमेकाला चिकट चिकटणारच, कारण भूत भूतालाच चिकटतं की नाही. तसं अगदी स्टॅम्प आहे त्याचा. आणि ते कृपा करून आता लक्षात ठेवलं पाहिजे. सज्जनांची संगती गाठावी. सज्जनांनी स्वतःला एकत्र बांधून आणखीन एक ग्रुप करून घ्यायचा आणि भांडायचं नाही. तो ग्रुप एक करून ठेवला, मग हळूहळू तो ग्रुप वाढवत गेला पाहिजे. म्हणजे असा न्यूक्लियस बनतो, तो न्यूक्लियस असा वाढवत जायचा आणि मग सज्जनांनी जवळजवळ येत जायचं. भांडकुदळपणा हे लक्षण भूतांचं आहे. क्रोध आदी ह्या गोष्टी सर्व भूतांच्या लक्षणाने येतात. तेव्हा क्रोध येऊ द्यायचा नाही, राग येऊ द्यायचा नाही. किंवा घाईघाईनी लोक कामं करतात, अरे हे कर रे ते कर रे तसं तसं, म्हणजे मला कळलं हे आलं इकडे. दहा भूतं बसली तर मनुष्य करणार तरी. एक तऱ्हेचा रुबाब पाहिजे माणसं. काय शिवाजी महाराज ना तुम्ही, म्हणजे शिवाजी महाराजांचे नुसते पुतळेच उभे करतात जिथे तिथे. अहो तुम्ही शिवाजी महाराज, त्यांचा रुबाब काय आणि तुमचा रुबाब काय ते पहा. कालच मी पुण्यात सांगितलं की पंक्तीला फुकट खोरून बसतात सहजयोगी, म्हणजे कमालच झाली बा. अहो या महाराष्ट्रात आमच्या म्हणजे मैत्राणीला जरी म्हणत असू की तू जेवायला बस, तर ती तशी बसायची नाही दादा तिला निमंत्रण दिल्याशिवाय. हे आम्ही या पाहिले आमच्या डोळ्याने. शिवाजी महाराजांच्या गोष्टी सोडा, माझ्या डोळ्यांनी मी पाहिले की आमच्या घरची मैत्राणीला जरी म्हणायचं असलं की बाई तू जेवायला ये, तर तशी येणार नाही, तिला निमंत्रण गेलं नाही तर. मला तुम्ही माताजी आमंत्रण पत्रिका नाही दिली तर मी कशी हो. हे ही पद्धत आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेली. आणि आता चांगले सहजयोगी सभ्य लोक फुकटखोरी करून सगळी मुलं बाळं घेऊन जेवायला बसतात, ते ऐकून मात्र मला वाटलं आता इथे मी काय बोलायचं, म्हणजे कोणची पद्धत नाही, कोणचं लेवल झालं. खाण्याचा म्हणजे भयंकर आपल्याला त्रास आहे. कुठे जेवायला असलं, भोजन असलं म्हणजे मग भजन बिजन चांगलं, जेवणाशी आपण बोलत नाही. म्हणजे काय डुकराची जात आहोत की काय मला समजत, म्हणजे कसे या शिवाजीच्या राज्यात असे लोक जन्माला आले हेच मला आधी लक्षात येत नाही. की कुठेही खायला मिळालं की धावत जायचं, ही काय पद्धत झाली. फुकटखोरीला तरी काही काहीतरी मर्यादा पाहिजे. आणि ही फुकटखोरी परमेश्वराला दिसते. आपण फुकटखोरी कुठेही करणार नाही. आता एखाद्याची मोटर चालली, बसून घ्या, म्हणजे कशाला, अहो तेवढेच पैसे वाचतील आणि ते पैसे जाणार कुठे.
ते पैसे वाचून तुम्ही करणार का? स्वतःच्या इज्जतीने माणसाने राहायला शिकलं पाहिजे. ज्याला स्वतःची इज्जत नाही तो सहजयोगात काय येणार हो, आणि करणार तरी काय? पहिल्यांदा मनुष्याने अशी इच्छा केली पाहिजे की आमची इज्जत होईल, आम्ही काहीतरी रुबाबदार होऊ, अशी आम्हाला सुबुद्धीच आली पाहिजे. कोणतीही गोष्ट ज्याच्यात सहजयोगी म्हणजे काय, हे फुकटखोर, हे भांडण करणारे, आपापसात नावं ठेवणारे, म्हणजे माझ्या नावाची बदनामी होऊन जाते. तर आज पहिल्यांदा इच्छा ही करायची, पहिल्यांदा, की फुकटखोरी ही सहजयोगाला शोभत नाही. तुम्हाला फुकट सहजयोग दिला म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही फुकटखोरी करत फिरायचं. अहो उलट होऊन राहिला आजकाल, माझ्याच खिशात तर पैसे चाललेत, म्हणजे गुरुला पैसे घ्यायच्या ऐवजी आता गुरुच पैसे देऊन राहिले. तर हे काय तर आहे? तुम्हीच विचार करा, असं चालेल का परमेश्वराला? त्यांना पटेल का? तुम्हाला सगळं माहिती आहे, सगळं शास्त्र माहिती आहे चांगलंच, शास्त्र काही सांगायला नको, पण त्यात तुम्ही कुठे फिट होता ते बघा. स्वतः आपली कोणची पोझिशन त्याच्यामध्ये आपण बनवलेली ते बघा. पैशाचा तर फार मोठा त्रास आहे बघ. कुठेही चार पैसे वाचत आले तर वाचवावे, आणि जर चार घबाड मिळालं तर वा, काय बिझनेसच आहे मग सगळाच. माताजी काय बिझनेस करत नाही हे माहिती आहे ना तुम्हाला. आणि तुम्ही सहजयोगात बिझनेस करू नये, मग पुढे मला सांगू नये, मग तुमचाही बिझनेस होईल, हे लक्षात ठेवा. सहजयोगी सत्य वस्तू आहे, खरेपणा आहे, परमेश्वराचं साम्राज्य आहे, तिथे हे चालायचं नाही. हे काय इंडिया गव्हर्नमेंट नाही आहे, परमेश्वराचं साम्राज्य आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. इंडिया गव्हर्नमेंटमध्ये चालते तुमचे लाच लुचपत आणखी सगळे धंदे, परमेश्वराच्या साम्राज्यात हे चालणार नाही. म्हणून मी सांगते बजावून परत आज इथे सांगून राहिले, लक्षात ठेवा. खबरदार जर कोणी सुद्धा एकही पैसा कमवण्याचा किंवा फुकटखोरीचा प्रयत्न केला ह्याच्या पुढे, आणि जर काही त्रास झाला तर मात्र मी त्याला
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. जय श्री माताजी.
जबाब.